सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील अनेक रस्त्याच्या कामाचे श्रेय घेण्यासाठी राजकीय नेते सरसावलेत, मात्र शहरातील प्रदक्षिणा मार्गांची दयनीय अवस्था आणि धुळीचे हैराण झालेल्या लोकांची परिस्थिती या बंद काचेच्या कारमधून फिरणाऱ्या नेत्यांना कधी समजणार असा सवाल नागरिकातून व्यक्त होत आहे. पंढरपूर मतदारसंघाचे अनेक तुकडे झाल्याने पंढरपूरला आता 5 आमदार आहेत. यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून आमदार भारत भालके आहेत, तर विधान परिषद सदस्य प्रशांत परिचारक हे आहेत. सध्या तालुक्यातील आणि शहरातील कोणतेही विकास काम मंजूर झाले की श्रेयवाद सुरू होतोय, परंतु सदरचे विकास कामं होतात ते चांगल्या दर्जाचे होते का हे कुणीच पाहत नाहीत. काम पूर्ण झाल्यानंतर याचा दर्जा पाहून आणि कंत्राटदार कोणत्या पार्टीचा आहे हे पाहून विरोधात आवाज उठविला जातोय. सध्या परिचारक आणि भालके गटामध्ये रस्त्याच्या कामाबाबत श्रेयवाद सुरू झालाय. वास्तविक पंढरपूर शहरातील प्रदक्षिणा मार्ग हा तीर्थक्षेत्राचे वैभव समजले जाते, परंतु नगरपालिका या रस्त्याचे काम चांगल्या पद्धतीने करत नाही. राज्य शासन दरवर्षी कोट्यवधीचा निधी देतोय, पण हा निधी केवळ निकृष्ट दर्जाच्या कामात वाहून जातोय, एवढंच खरंय. सध्या पंढरपूर शहरातील लोक रस्त्यावरील खड्डे आणि धुळीने हैराण झाले असून प्रदक्षिणा मार्गावरील संपूर्ण रस्ता धुळीने भरला आहे, परंतु नगरपालिका अशी धूळ काढण्यासाठी कोणतेही उपाययोजना करताना दिसत नाही. याबाबत बोलताना स्थानिक नागरिकांनी अशा प्रकारे प्रतिक्रिया दिली आहे.
मोठे तीर्थक्षेत्र असल्यामुळे ते वारकऱ्यांना प्रदक्षिणेला महत्त्व असते व प्रदक्षिणा मार्ग सगळीकडे उखडलेला व खड्डे, धूळ, कचरा ह्याच्यातनं वारकऱ्यांना प्रदक्षिणा करायला लागते. ह्याच्यामुळं पंढरपुरातील नगरपालिकेने रस्त्याचे काम चांगले व योग्य पद्धतीने करावे आणि पंढरीच्या वैभवात भर घालावे. दरवर्षी शासन अनुदान देते, ते पैसे कुठं जातात? रस्त्याचे तर काम काय अर्धवटच करून सोडतात. ते रस्ता केला की परत एक महिन्याभरात परत उखडला जातो. ह्याच्यासाठी नगरपालिकेने पंढरपूरच्या रस्त्याकडे व्यवस्थित लक्ष देऊन सहकार्य करावे.
परिवारासोबत जेवणाचा आनंद घ्यायचा तर मग चला हॉटेल राधेशला. शुद्ध शाकाहारी जेवणाचे एकच नाव हॉटेल राधेश. प्रशस्त गार्डन, तत्पर सेवा, शुद्ध पाणी, स्वच्छ वातावरण. हॉटेल राधेशची खास मेजवानी राधेश स्पेशल पनीर टिक्का, कोल्हापुरी व्हेज, काजू मसाला, मिक्स व्हेज, शाही पनीर मसाला, गरमागरम तंदूर रोटी. बर्थडे असो या एंगेजमेंट, छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी प्रशस्त हॉल, हॉलसाठी स्वतंत्र सेवा. राधेशचे भोजन, चला जाऊ सर्वजण. आमचा पत्ता आहे हॉटेल राधेश, KBP college समोर, क्रांतिसिंह नाना पाटील चौक, पंढरपूर.